नमस्कार मित्रांनो, महाकुंभमेळ्याला जायचा विचार करताय, मग या पाच वस्तू चुकूनही सोबत आणू नका, मिळणार नाही लाभ. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. महाकुंभमेळा तेरा जानेवारीपासून सुरू झाला आहे. यंदा प्रयागराज येथे महाकुंभमेळा आयोजित करण्यात आला आहे. देश विदेशातील नागरिक येथे स्नानासाठी येतात. तुम्ही महाकुंभमेळ्यात जाण्याचा विचार करत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. तुम्ही महाकुंभमेळ्यात गेल्यावर तेथून पुढील या पाच गोष्टी चुकूनही सोबत आणू नका, कारण तुम्हाला प्रवासाचा लाभ मिळणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे फुकट मिळालेल्या वस्तू. धार्मिक मान्यतेनुसार कोणत्याही धार्मिक स्थळी जात असाल तर तिथून फुकट काहीही घेऊ नका. जर तुम्हाला कोणी फुकट काही देऊ केले तर ते घेऊ नका. तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही त्याचे पैसे दिले पाहिजेत. दोन नंबर, कोणाला त्रास देऊ नका. धार्मिक मान्यतेनुसार कुंभमेळ्यात जाताना कोणाला त्रास होणार नाही याची विशेष काळजी घ्यावी, कारण कोणाला त्रास दिल्या तीर्थक्षेत्री जाण्याचे पुण्य प्राप्त होत नाही. त्यामुळे जर तुम्हीही महाकुंभात स्नान करणार असाल तर कोणाला त्रास न देण्याचा प्रयत्न करा. कोणाचेही दुर्दैव सोबत आणू नका. तीन नंबर, कोणाशी शत्रुत्व घेऊ नका. धार्मिक स्थळी जाताना तुमच्या मनात कोणाशीही वैर नाही याची खात्री घ्यावी. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही संगमात डुबकी मारता तेव्हा तुमच्या मनात कोणाबद्दलही वैरभाव न ठेवण्याचा प्रयत्न करा, तर कुंभमेळ्यात जाण्याचा लाभ मिळेल. मनात चार नंबर, मनात राग आणि द्वेषाची भावना. महाकुंभाला जाताना किंवा कोणत्याही धार्मिक स्थळी जाताना कोणत्याही गोष्टीचा राग येऊ नये यासाठी प्रयत्न करावे लागतील. तसेच मनात द्वेष किंवा सुडाची भावना नसावी. त्यामुळे परत येताना कोणाबद्दलही द्वेषाची भावना बाळगू नका. कोणत्याही धार्मिक स्थळी जाताना हे लक्षात ठेवा. तसेच अन्नपदार्थ, पाच नंबर अन्नपदार्थ. कोणत्याही धार्मिक स्थळावर जाताना तुम्ही काही धान्य किंवा फळे सोबत नेले असेल तर ते तेथेच दान करावे. आपल्या सर्वांवरती भगवान भोलेनाथांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.